माईचा भोर.
बोला आता.
नाव घेतलं म्हणून.
सांगा आता.
कसं व्हायचं रे सोना अशा?
तर काय, बोला ना, काय प्रॉब्लेम?
लाईटाची समस्या आहे, तर लाईट नाही.
बरं बरं.
आमच्या इथं पाणी.
किती दिवस झाला ना लाईट नाही इथं?
इथं दिवाळीच्या आधीपासून नाही.
दिवाळीच्या अगोदरपासून का? बरं बरं. मग तुम्ही इथं पाणी भरताय याला वल्ला?
रात्रीच्या पाणी भरायला लागतं.
बरं बरं.
दररोज.
बापरे.
पाणी भर.
जेव्हा पाणी आलं तर इचुकण्याचं, सरपाचं, अंधारात.
किती खेप सरप निघली.
तुम्ही सांगितलं होतं का त्याला, बोलले का?
हो.
तर काय म्हणाले ते?
लाईटच आली नाही, काय की झालं नाही पाहाय तिकडे.
अहो, लाईटाची किंमत आहेच किती? काय तुम्ही गोरगरिबाला परेशान करायचं महिला. एका लाईट आणून बसून दिला तर किती लोक पाणी भरतील अंधारा अंधारात.
प्रत्येकाला भरायला लागते पाणी.
अहो, लोक शेताला जातात दिवसा.
इकडे नळा सिस्टीम ती सांगा, तुम्हाला नळ आहे का?
नळाची सिस्टीम नाही, नळ नाही, प्रत्येकाला नळ.
कुठं कोणाकोणाच्या तर नळ नाही इथं?
जवळपास तिथं.
हे जवळपासच्या कोणाच घराला नाही इकडे माळाकर.
ह्या सगळ्या माळाच्या या लाईनला नळच नाही इथं काय?
यायला नाही त्यायला.
एवढे घर.
टोटल इकडे घर इकडे.
हो, आलो आलो ना, थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, आलो आलो.
हो, तेथून सांगतो उठावून शेळ्यान या बाई, बारबंडा.
इकडे रे.
चला सरपंच साहेब.
हा.
इकडे बघू.
हा, आलो.
ते एकदा बोलायला त्याला एकदा बोला.
येऊ दे, ते आलो, येऊ दे, बोलतो. हा.
बदल एकदा.
तुम्ही म्हणले होते ना त्याला लाईट बसून आहे म्हणून?
हो, म्हणून दिवाळीपासून चालूच आहे, लाईटाची सोयच नाही म्हणजे.
एवढे नालायक लोक हे. लाईट बसायला लागतेच काय हो? किती पाणी भरायचं? पाण्याचा प्रश्न, ते पाणी भरायला तिथं पाण्याची सोय नाही, काय नाही.
कोणी गाडी
मग मरायचं, मेल्यावर काय करणार आता काय आहे?
आणि हे एकच आहे वाल, दुसरं हे जर बंद झालं पुन्हा पाणी नाही.
आधारस्तंभ इकडे नाही.
मरते तर नाही रे पटापट.
हो, मरणारच आहे आता काय याला 5-50.
घराला पाणी नाही.
हा?
इकडे 9-10 घराला पाणी नाही.
बोला ना.
25 घरं आता सगळे.
नाही, काही ना, काही बोल बोल, काहीच बोल.
खाली पाणी नाही इकडे, नळ नाही, ते काही नाही.
नळ मग तुम्ही याच याचं भरता का वालचं पाणी?
वालचंच पाणी.
पाणी येते का पण याला वाला कवा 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 येते, कवा येत नाही, काय कसं आहे परिस्थिती?
काय येते, 12-1 वाजता येते आणि 12-1 वाजता बंद होते रात्र.
बरं बरं.
आलं तरी काय होणार हो? लई गर्दी आहे.
रात्रच्या भरणं लागतं.
आपल्याला नळ पाहिजे.
हा.
याची काय गॅरंटी नाही.
बरं बरं.
याची काय गॅरंटी हो, आज नाही उद्या नाही.
हो ना.
येरवाल होय.
येरवाला आहे.
अच्छा, तुम्ही येतं सगळे कपडे धुता, सगळं हे सगळं प्यायला सगळ्याला हेच का?
पाणी पिणी सगळं.
अलीकडे दादा.
या सरकारी एरी म्हणून बरं आहे, आता काय खरं होतं, काहीच खरं नव्हतं. 15-20 वर्ष झाली तर आम्हाला नळ नाही, फील्ड नाही. किती सरपंच गेले, किती वाहिली.
तुम्ही त्याला सांगितलं होतं का?
सांगितलं, यांना का फरक पडायला हो? मेले का, मेले का?
लिहून द्या फक्त.
काय म्हणाले ते? म्हणाले काय?
नळ देतोच
आई देतात का होते? नळ देत नाही, काय देत नाही मग किती
संपत्ती आले यायचं वर्ष तरी नळ अजून नाही.
किती घरं आता सगळे? 25-30 घरं आता का?
इकडं पाच सहा घर आहे हो.
आणि इकडे खाली
पाच सहा इकडे.
इकडे पाच सहा
इकडे इथे 10-12 आहेत ना, इथं 10-12 घरात.
हे 10-12 नाही, तुमचे 7-8 घर, जवळपास 25 घर.
25-30 घर आहेत.
25 घरात फक्त एकच एअरवाल.
हे एकच एअरवाल आहे.
याच्यातच कपडे धुवायचे, पियाचं पाणी वापरायचं, सांडा उंडीला, सगळ्या गोष्टीला एकच हे.
एकच.
याच्यावर भाडे व्हायचं.
आणि ते पाणी खाली जाते पुन्हा एखाद्या वेळेस.
हा, तेच.
तेच अंधारात पाणी भरायचं, कोणत्या नाली नाही, कोणतं काही नाही.
ते आधीच वय होय का पान ते.
काय 75-80 वय असेल बुवा ते महिला.
काढ असते.
चला ना ती बाईचा काढायची.
चला ये ये थांब, येऊ दे येऊ दे.
या. नाही, येऊ द्या ते इथे इथे.
हो ठीक आहे,
इकडे
पाणी याला पाण्याला तिला विचारायचं.
आता
हा तिचा फीडबॅक घ्या एकदा.
या इकडे या. ए मित्रा, हे धर ना, पकड हे, मी पाणी पितो.
पाणी काय खराब आहे पाणी.
नाही
हा पाणी लिकी जावं तिकडं.
हा
हा
हा लिकीच आहे ते.
आपण हे सगळंच पाणी प्यायलेत ना.
मग आता हा तुम्हाला जमणार नाही, सगळे माणसाला सवय लागली नालीचं पाणी पियाची.
पी पी चांगलं पाणी आहे बाबा. नाही नाही.
खरंच लिकीच आहे ते, हागंदरीमध्ये लिकीच आहे.
काय होत नाही, पहिले झालं.
आ इधर आवा.
ते पाणी लेकरू बबलू जसं केलं बबलूचं लेकरू पाणी भरायला मरायला आली चांगली
अवधू आहे आमचा मेन.
हाताने पी. चालू राहू दे, थांब, मग हात मला झाला.
बरोबर, चालू राहू दे.
एक मिनिट थांब.
आली आजी आली.
आधी ये ना
तर व्हिडिओ घ्यायचा
मी बोला,
आजी इकडे का?
घे रे.
तुम्ही बोला, मी
हा व्हिडिओ तर घ्यायचा नाही.
आजी, नाव काय तुमचं?
पुंजाबाई, पुंजाबाई.
हा, पुंजाबाई. घर कुठे आहे तुमचं?
या तिथे या.
बरं बरं.
जवळ या जरा, जवळ.
नळ नाही का तुमच्या इथं?
तिथे या.
तुम्ही जवळ या.
इकडे कुठं आलं? ऊस पाणी आलं नाही.
इकडे कुठेच नळ नाही का? बरं बरं. तुमचं वय किती आहे?
आता वय कोणाला माहित आहे?
तरी वय किती असेल?
75 असेल ना?
अंदाज
75 80?
75, माझ्यापेक्षा 25.
75.
वय काय सांगायचं?
दररोज पाणी भरता इथून?
हो, पाणी असलं तर भरतं, नसलं तर गावातून आणतात.
गावातून आणता का तिकडून डोक्यावर?
हो हो, मग काय करा, पाणी पाणी तिकडे घर खाल्लं की नाही.
बापरे. पियाला, सांडा उंडीला सगळ्याला हेच पाणी.
हो,
ते पाणी आहे म्हणून शाने आमची नाही तर आम्हाला पाणी भेटत नाही प्यायला.
या इकडे या, इथे यायच्या बस.
आम्ही
भाषा मग समोर ये जरा.
टंबरेल ठेवून द्या.
अंधारात बिंधारात कसं करायचं?
अंधारात आणतच नाही, काय करा?
अंधारात भरायला लागतो आलं तो.
अंधारात दिवसा घरी असले की भरतो, अंधारात जाईन बाबा. अंधारात गावात कुठं हिंडा पाणी
एवढी बाजू आहे ना, याला पाणीच नाही.
बरं बरं.
हे आहे म्हणून बरं.
बापरे.
येतलंच पाणी आहे म्हणूनच बरं आहे.
25 घराला पाणी आहे कमी.
हो.
त्याला काही लाजा होतं की नाही हो? एवढा 25 घरात तुम्ही एक एअर वॉल द्यायले आणि ते परत काय सुविधा आहे? सगळं मेन कापड लावून कोणतं नळ
पाणी आले तर उद्या तर येते नाही.
पन्न्या फाडून जाते तिथल्या.
नाही तुटी, कोणतं नळ नाही
दारू पिली
मनी
तुटी नाही.
कोणा की पणी फाडून जाते. पणी असती तर पाणी भरायचं, नाही तर भरायला जमत नाही पाणी.
पिणे की
आणि संध्याकाळचं काच्या याच्यावर
ते आपणच
कसं आहे ब्लर काऊन आहे?
भरावं, वरी लाईट नाही, काहीच नाही.
अंधारात भरतो बाबा इथलं पाणी असलं की भरतो, काय करायचं?
त्याचं सगळं असं घे. तुम्ही इथेच भर पाणी भरता?
हा हेच पाणी आहे.
25 30 राहतो मग.
पाणी पाणी नाही दुसरं.
नळात पाणी आहे.
त्यातून जवळपास 100 एक घरं पाणी भरणार आहे. जवळपास आपल्या मारुती मंदिरापर्यंत जाते.
हा, PS.
आणि इकडे
हो.
आणि हे पाईपलाईन तुम्ही पाहिली आता काय आहे ती अवस्था?
आता वरी हे चांगलं इकडं.
आणि हे पाईपलाईन निवळ याच्यामध्ये लिकेज झालेली आहे. कुठं?
वरची माणसं खाली.
हागंदरीमध्ये.
हागंदरी.
आता इकडं काय काहीच नाही. आता नळाला पाणी किती दिवसाला यायला, महिन्याला
इकडे येतं. इथे येतं, हा,
आबादीवरले इथेच येते.
आबादीवरले येतात त्या.
सगळी माणसं येते.
चला दाखवतो आता ती पाईपलाईन.
हो, चला.
पुन्हा पाणी जात आता.
कुठं पाणी येते आम्हाला म्हणजे येतच आहे.
हे पाणी किती गदळ आहे बघा, हे पाणी किती गदळ आहे.
असं पाणी भरायला लागते.
म्हणून पिऊ नका म्हणलो मी. किती गदळ पाणी.
जाऊ द्या, एकदा जायचंच आहे संध्याला, जायचंच आहे संध्याला.
त्या 75-80 वर्षाची आजी डोक्यावर पाणी यायला कशी?
70 वर्ष झाली स्वातंत्र्य म्हणून आणखी असंच पाणी म्हणलं.
पाणीच येत नाही आम्हाला. हेच पाणी आहे. हे बा गावातले लोक भरू देत नाही ते.
हे भरू देत नाहीत का?
हा, भांडणं करते ना बाया गावातले आले की.
एकत्र असल्या 100 माणसात कसं भांडणकडे होणार दादा?
संध्यासाठी आहे ना.
हो, आहे.
हे पाणी टायमाला सोडत नाही तर 20 दिवसाला आलंय.
ही येते रोज लाईन असली की धोका मात्र घंटा 2 घंटेच राहते.
चला साहेब, चला बरं.
चला.
तिकडे जावा साहेब एकदा.
ते द्यासाठीच आणलं आपण. हे वरे जाणार आहे व्हिडिओ.